राज्यातील एक महत्त्वाचा विषय ज्याच्याकडे फारसं सभागृहात कोणी बोलत नाही तो म्हणजे चिबड जमीन संदर्भातली धोरणं निश्चित करण्यासाठी मी सातत्यानं प्रयत्न करत होतो. आता धोरण निश्चित होतंय, परंतु हे धोरण निश्चित होत होताना दोन दुजाभाव केलेले आहेत. एकतर कॅनलवर जर चिबड जमिनीचा निर्मूलनाचा कार्यक्रम असेल तर त्याला शेतकऱ्यांची लोकवर्गणीची आवश्यकता नाही, परंतु ते जर नदीच्या कमांडमध्ये, लिफ्टच्या कमांडमध्ये जर आपण पाझरचर करणार असू तर त्या संदर्भातली संदिग्धता आहे. वीस टक्के सुरुवातीला लोकवर्गणीची अट होती, नंतर ती दहा टक्के करण्याचा निर्णय घेतला आणि आता माझी मागणी आहे की आपण दोन शेतकऱ्यांमध्ये दुजाभाव आपल्या घटनेप्रमाणे करू शकत नाही, त्यामुळे आता <clears throat> लिफ्टचा बागायत असणारा शेतकरी सुद्धा त्या कक्षेमध्ये घ्यावा आणि त्याची जी काही लोकवर्गणीची अट आहे <clears throat> ती रद्द करणं आवश्यक आहे आणि ती करावी अशा प्रकारचं आवाहन मी या चर्चेच्या निमित्तानं करतो, तशा प्रकारची मागणी करतो. त्याच्यामध्ये अजून एक त्रुटी आहे ती म्हणजे ओपन ड्रेन संदर्भातलं हे धोरण ठरलेलं आहे, परंतु आपण जर जागा संपादनाची किंमत आणि ओपन ड्रेनची जर किंमत काढली तर ती खूप जास्त जाते. ओपन ड्रेनच्या कामापेक्षा जागेची संपादनाची रक्कम कदाचित जास्त जाण्याची शक्यता आहे, किंबहुना ती जास्तच जाते. त्याच्याऐवजी सब सरफेस ड्रेन असा जर विषय घेऊन आपण या संदर्भातलं सुद्धा मापदंड राज्य शासनाने निश्चित केले, जलसंपदा विभागाने निश्चित केले, तर राज्यामध्ये जी चिबड जमीन झालेली आहे त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा दोष नाही. पूर्वी ओढे नाले होते, नैसर्गिक प्रवाह नदीपर्यंत पोहोचायचे, पाणी व्यवस्थितपणे ड्रेन व्हायचं, परंतु आपण जमिनी डेव्हलप केल्यामुळे आता ते पाणी बाहेर निघणं अशक्य झाल्यामुळे चिबड स्वरूपाची जमीन झाली, उत्पन्न घटलेलं आहे. त्या उपाययोजना करत असताना सब सरफेस ड्रेनची जर व्यवस्था केली तर निश्चितपणे त्याचा सुद्धा मापदंड जर ठरवला तर ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना त्या संदर्भामध्ये निश्चितपणे एक दिलासादायक निर्णय आपण घेऊ शकतो. तशा प्रकारचा निर्णय घ्यावा अशा प्रकारची निश्चितपणे शेतकऱ्यांची मागणी आहे.